मी नाही येणार तुमच्या लाईव्हला मनुताई. का बरं? का बरं हो शैलाताई, का काय झालं? काही राग आला का? सॉरी हं, काही चुकलं असेल माझ्याकडून तर. खरं काही चुकलं असेल तर मनापासून सॉरी. काय झालं पण? पिंटू दादा हसताय. काय झालं शैलाताई? का बरं राग आला का काही? मला वाटलं मजाक चालू आहे बरं पिंटू दादा आणि तुमची मजाक चालू आहे, त्याच्यामध्ये मी काही बोलू नाही राहिली. पण काही चुकलं असेल तर खरं मनापासून सॉरी. थांब बेटा माऊ. ओ मम्मा. ये. हिला काय सॉरी बोलतो तू मनुताई, नको येऊ दे. नाही हो दादा, खूप म्हणजे फुल सपोर्ट करतात त्या मला. काय झालं काय माहिती, अचानक असा मेसेज करताय त्या, त्याच्यामुळे सॉरी म्हणते. काही चुकलं असेल तर खरं माफ करा शैलाताई. पण काय नाही, त्या कालदी तर चांगल्या होत्या माझ्या लाईव्हमध्ये, आज अचानक येऊन अशा काय बोलताय? पिंटू दादा म्हणता हिला काय सॉरी बोलतो तू मनुताई, नको येऊ दे. काय झालं पण शैलाताई, काय झालं तेवढं तर सांगा. पिंटू दादा हसताय. नाही खरंच. परी बघ त्या मामाला हाय कर, मामाला हाय कर, हाय हाय कर मामाला, मामाला हाय कर, माय हाय कर ना मामाला. बघ परीसाठी चॉकलेट पाठवले मामाने, चॉकलेट. वाव, चॉकी पाठवली, चॉकी. ही बघ चॉकी. परी गप गप गप. बघा रडते ती, रडतेच. Live चालू असली की रडते ती. हो मम्मा. काय झालं माऊ? हो हो.
परी गप गप आहे, गप गप आहे. हो, गरम आहे बेटा, गरम आहे, गरम आहे मम्मा, हात नाही लावू, गरम आहे ना. गप ते मामाला हाय कर, हाय हाय, हां हाय, हो, बाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय, बाय कर, बाय बाय बाय, चल बाय बाय, इकडे इकडे इकडे. मी नाही काय, मी नाही त्याला रडवायला पाहिजे. हा, मी नाही त्याला रडवायला पाहिजे. I I I करते ती. हा, रडती ती, रडती रडती. ते तुम्ही सांगितलंय ना तिला रडत जाय म्हणून रडते ती. हा, चो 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 चो, ओ मम्मा, बाय कर, बाय बाय कर, चल मामा बाय कर, बाय. इकडे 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 बाय कर, मामा बाय कर ना, बाय बाय तर कर, बाय. मम्मी लाईव्ह कट करते ना, बाय कर. हो, चाल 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 चाल, बाय पिंटू दादा, शुभरात्री, गुड नाईट. हा चल मामाला बाय करू ना आपण, बाय बाय बाय. मामाला बाय करू ना आपण, बाय मामाला बाय. हां मा, ओ बब्बा, मम्मा, ओ ओ मम्मा, डाडा डाडा डाडा, ना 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 ना, नो नो नो.